संस्थेचे <clears throat> Dada Patil महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य, व्यासपीठ आणि सर्व उपस्थित पाहुणे, पैपाहुणे आणि माझी जी मैत्रीण आहे म्हणजे बालमैत्रीण मीना, आज ह्या ठिकाणी सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त आपण ह्या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने माझ्या मैत्रिणीबद्दल जर सांगायचं म्हटलं तर आम्ही FY ते MA एका वर्गामध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. मराठी विषय स्पेशल केल्यानंतर नंबरमध्ये आमची चढाओढ असायची. BAला प्रथम आणि द्वितीय क्रमांक आमचा एकामागे एक असायचा. MAला सुद्धा प्रथम आणि द्वितीय क्रमांकाने आम्ही त्या ठिकाणी SHM महाविद्यालयामध्ये आलेलो आहोत. विशेष म्हणजे मराठी भाषिक विषयाचा जो अभ्यास आहे, हा MAचा जो सब्जेक्ट आहे तो अतिशय अवघड सब्जेक्ट होता आणि त्या सब्जेक्टला मला डॉक्टर पांडुरंग गायकवाड साहेब त्या ठिकाणी अध्यापनाचं काम करत असे. पण त्या विषयामध्ये 80पैकी 77 आणि 76 असे मार्क्स मिळून आम्ही दोघी एकामागे एक आलेलो होतो. म्हणजे पहिला आणि दुसरा नंबर आमचा त्या ठिकाणी असायचा. खऱ्या अर्थाने राहता या ठिकाणी बनकर फॅमिलीशी जे माझं नातं आहे, घरी जाणं येणं म्हणजे त्यांच्या घरातलीच मुलगी म्हणून मी त्या ठिकाणी मी पुणतांबा ह्या ठिकाणून SHM कॉलेजला अपडाऊन करायचे आणि मीना राहत्याहून कोपरगाव ह्या ठिकाणी. आमचं जे कॉलेजचं जीवन आहे अतिशय चांगलं गेलेलं आहे. एकदम प्रेमळ आणि चांगलं व्यक्तिमत्व असणारी माझी मैत्रीण ह्या ठिकाणी प्रदीर्घ सेवेनंतर तिची सेवा संपत आहे. आणि मी जेव्हा सुरुवातीला माझं MA झाल्यानंतर B.Ed केल्यानंतर सुरुवातीची जी माझी ऑर्डर होती ती SHM college महाविद्यालयामध्ये. त्यानंतर मी पण बऱ्याच शाखेमध्ये ह्या ठिकाणी सेवा केलेली आहे. आता मी वावी शाखेमध्ये कार्यरत आहे. खऱ्या अर्थाने आज माझ्या मैत्रिणीच्या ह्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याचा योग आलेला आहे आणि तिला मी पुढील आयुष्यासाठी ह्या ठिकाणी शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली ह्याबद्दल मी आभार मानते.